नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत मुर्खास धर्म सांगता येत नाही, उद्दायी स्थविराची कथा. उद्दायी स्थवीर महास्थवीर गेल्यानंतर जेतवनातील धर्मसभेच्या आसनावर बसत असत. एके दिवशी आगंतुक भिक्षूंनी ते धम्माचे अनुभवी प्रवक्ते आहेत अशी समजूत करून घेऊन काही गंभीर प्रश्न विचारले. त्यावेळी उद्यायनीचे अज्ञान उघडे पडले. भिक्षूंनी त्याचा परिचय विचारला. ते तथागतांकडे गेले व त्यांना हा वृत्तांत सांगितला. त्यांनी धम्माचा उपदेश करताना ही गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, मूर्ख मनुष्य जन्मभर जरी विद्वानांच्या सेवेत राहिला तरी त्याला धर्माचे ज्ञान होत नाही, जसे पळी आमटीची चव जाणत नाही. सार, मूर्खाला धम्माचे महत्त्व कळत नाही. यापुढे जाणता क्षणात धम्म समजतो. भद्रवर्गीय भिक्षूंची कथा. पाठ्येय देशवासी तीस भद्रवर्गीय भिक्षूंनी तथागतांच्या अनमत्तग्ग सूत्राचा उपदेशास ऐकून जेव्हा त्याच आसनावर अर्हंतपद प्राप्त केले,
तेव्हा अन्य भिक्षू त्यांच्या शीघ्र अरहंत प्राप्तीची प्रशंसा करू लागले. एके दिवशी हीच चर्चा जेतवनाच्या धर्मसभेत सुद्धा सुरू असताना तथागत आले आणि हे जाणून तुंडील जातकाचा उपदेश करताना त्यांनी एक गाथा सांगितली, जिचा अर्थ, जाणता पुरुष एक क्षण देखील पंडितांच्या सेवेत राहिला तरी त्याला ताबडतोब धर्म समजतो, जसा जिभेला भाजीचा आस्वाद. सार, शहाणाला क्षणात धम्माचे महत्त्व कळते. यापुढे आपण पाहणार आहोत मूर्ख स्वतःच आपला शत्रू बनतो. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.